अजून माहिती नाही की चितळेंची बिअर संदर्भातली पण एक कॉन्सेप्ट आहे.
सो आम्ही बिअरपर्यंत पोचलो नाही आहोत किंवा तशा पद्धतीने, पण बिअर आमच्यापर्यंत पोचली असं म्हणता येईल.
बिअर तुमच्यापर्यंत आली. हो.
की जिकडे माझा एक खूप चांगला मित्र आहे की जो एक ब्रुवरी चालवतो आणि त्या दृष्टीने कुठेतरी मला पूर्वीपासून मी जेव्हा जर्मनीत होतो तेव्हा मी पाहायचो की तिथल्या लोकांना बिअर बरोबर बाकरवडी खायला खूप आवडायची.
हम्म. हम्म.
आमच्याकडे इन्स्टॉलेशनला वगैरे लोक येतात तर त्या लोकांना usually beer is very part of their culture, म्हणजे आपल्याकडे चहासारखं त्यांच्याकडे बिअर त्यांच्या कल्चरमध्ये आहे.
हम्म.
तर तिथे तो स्नॅक येतो आणि कायम आमच्यासमोर हेच आव्हान होतं की आपला प्रोडक्ट भारतीय लोक कन्झ्युम करतायत, तिथली एथनिक लोक कसे कन्झ्युम करतील, तर ते करताना त्यांच्या संस्कृतीत कुठेतरी असिमिलेट होणं आवश्यक होतं. आणि माझा एक मित्र आहे तो ब्रुवरी चालवतो, तर त्याच्यामुळे आम्हाला एकदा ऑक्टोबर फेस्टला ते स्पॉन्सर करायची ॲबिलिटी मिळाली की आम्ही म्हटलं तर ट्राय करून बघू.
हम्म.
आणि कोविडच्या काळात खूप एक्सपेरिमेंटेशनला वेळ होता, सो ते बिअर आणि बाकरवडी असं त्यांनीच कॅप्शन छान तयार केलं आणि माझ्या मते ते असोसिएशन आम्ही कंटिन्यू करतो. फक्त आम्ही असोसिएटिव्हली आम्ही तिकडे पॅसिव्ह असतो, ते ऍक्टिव्ह असतात, असं आहे ते.
हम्म. राईट. पण त्याला रिस्पॉन्स?
रिस्पॉन्स खूप चांगला आहे त्याला. आणि ते एक मार्केट आहे की जे आम्ही कधी कधी डायरेक्टली चितळे म्हणून अप्रोच करतच नव्हतो, तर ते आम्हाला थ्रू असे असोसिएशन आम्हाला करता येतात.
राईट. राईट. तुमच्या काही व्हिडिओच्या खाली काही निगेटिव्ह कमेंट्स मी बघितल्या, स्पेशली शेल्फ लाईफ बद्दल लोक बोलतायत, स्टोअरमध्ये जी क्वालिटी मिळते भाकरवडीची ती तशी उत्तम नाही मिळत आहे, आणखी तत्सम सगळ्या गोष्टी. तर ह्याला ॲड्रेस कसे करता आणि हे खरं आहे का की ओव्हर the counter पुण्यात जो प्रोडक्ट आहे तो अहमदाबादला किंवा धाराशिवला किंवा लातूरला किंवा सोलापूरला, नागपुरात तसा नाही मिळत त्या क्वालिटीचा?
सो काय आहे त्याच्यात दोन भाग आहेत असं मी म्हणेन की आपल्याकडे माणूस आहे ना तो पहिला घास बघून खातो असं म्हणतात आणि त्या बाबतीत एक्सपिरियन्स हा खूप महत्त्वाचा फॅक्टर ठरतो. आज पारंपरिक भारतीय पदार्थ बनवायचे म्हटलं तर त्याचा बाईंगचा एक्सपिरियन्स जो आहे तो कायम अक्रॉस the counters होता.
ओके.
आणि चितळे बंधू 75 वर्षाचे झाले तर त्याच्यातले जवळपास 55 ते 60 वर्ष कायम अक्रॉस the counter sale करण्यात बिझी होते.
ओके.
सो जेव्हा पॅकेजिंगमध्ये शिफ्ट झाला तेव्हा बायरचा एक्सपिरियन्स बदलला. सो आज आम्ही खूप वेळा हे फीडबॅक जे आहेत ते प्रत्येक ठिकाणी आम्ही बघत असतो भरपूर. कालच माझी एक चर्चा झाली आणि काल ह्याच्या उलटा फीडबॅक आम्हाला मिळाला आणि तो आम्ही व्हेरीफाय करून घेतला की लूज मोदक जे होते ते कोरडे असतात कधी कधी, पण पॅक मोदक असतात ते मॉइश्चर रिटर्न करतात कारण पॅकेजिंगमुळे ते मॉइश्चर लॉस होत नाही. सो असं दोन्ही फॅक्टर्स त्याच्यावर असतात. सो I think तो बाईंग एक्सपिरियन्स जो आहे तो जसा जसा इव्हॉल्व्ह होत आहे तसा ह्याच्याबद्दलचा कॉन्फिडन्स लोकांचा वाढतोय. आणि माझ्या मते त्या बाबतीत कुठेतरी ते डिस्टिंक्शन आहेच आहे की जिथे आज बरेचसे उरलेले जे तळणीचे प्रोडक्ट आपण जगभरात पाहतो की आता पोटॅटो चिप्ससारखा प्रोडक्ट बघावा तर तो आपण कधी लूज खाल्लाच नाही, आपण कायम पॅकेटमध्येच खातो. सो तशा पद्धतीचं ट्रान्झिशन आम्ही आधी कधी केलं नाही, तर त्याच्यामुळे या ट्रान्झिशनमध्ये कुठेतरी हे टीथिंग इश्यूज येणार असं मला वाटतं. मॉरली आणि प्रॅक्टिकली आम्हाला हे माहिती आहे की आम्ही प्रोसेसमध्ये कॉम्प्रोमाइज कुठे करत नाही आहोत, तर त्याच्यामुळे त्या फीडबॅकवरती आपण काय इम्प्रुव्हमेंट करू शकतो आणि काय नाही हे अनालाइज करणं हे आमचं काम आहे असं मी म्हणतो.
राईट.
आणि ब्लाइंड टेस्टिंगला आम्ही पाहतो की भरपूर वेळा म्हणजे रादर एव्हरी टाइम मी तर कायम ब्लाइंड टेस्टिंगला कस्टमर्सना देतो किंवा कधी कधी कस्टमर्सना आम्ही घेऊन येतो फॅक्टरीत बघायला.
वेषांतर वगैरे करून जात नाही ना?
काय नाही, पण आम्ही कस्टमर्सना घेऊन येतो फॅक्टरीत की या आणि दोन बाउलमध्ये दोन बाकरवडे ठेवतो की जिथे एक पॅक्ट असते आणि एक फ्रेश असते की एक 3-4 दिवस जुनी केलेली असते आणि त्या ब्लाइंड टेस्टिंगमध्ये कायम ते पॅक्टच चूज करतात.
वगैरे करून? ओके.
सो तो एक्सपिरियन्स कसा द्यायचा हा आता आमच्या समोरचं मोठं आव्हान आहे, कारण कस्टमर्सना इंटरॅक्शनशिवाय सेल करणं हे भारतात वेगळा नॉर्म आहे. परदेशात सगळं आहे की नॉन ट्रान्झॅक्शनल सेल खूप असतो, की सगळे सुपर मार्केटमध्ये जातात, आपापलं घेतात, आपापलं घेऊन जातात, त्यांना कोणाशी बोलायचंच नसतं. भारतीय संस्कृती अशी आहे की जिकडे इंटरॅक्शनशिवाय सेलच होत नाही. सो तो आम्हाला आमच्या सेल एक्सपिरियन्समध्ये आणायला लागणार आहे पुढच्या काळात. त्याच्यावरती आम्ही आता काम करतोय बरंच.
याशिवाय आणखी मेजर निगेटिव्ह फीडबॅक काय which you want to clarify?
नाही दुसरा कुठला असं निगेटिव्ह फीडबॅक.
Right, great. आत्ता आपल्या मुलाखतीचा जो महत्त्वाचा भाग आहे तो ज्यांना चितळेंच्या बरोबर व्यवसाय करायचा आहे किंवा चितळे ज्या व्यवसायामध्ये आहेत तिथला बिझनेस प्रॉस्पेक्ट त्यांना समजून घ्यायचा आहे. सो तुमचे बरेच आउटलेट्स आत्ता मी बघतो, सोलापुरात मी बघितले, I think लातूरमध्ये पण मी बघितले. So you are now ready to give outlets out of Pune.
बरोबर.
ती काय स्ट्रॅटजी तुमची बिझनेस, म्हणजे आता ही मुलाखत बघतात त्यांनी तुमच्याशी कसा अप्रोच व्हावा, साधारण तुमचा बिझनेस प्लॅन त्यांच्याशी असलेला काय आहे?
सो आमचा आत्ता भारतात बघायला गेलं तर तीन पद्धतीने बिझनेस एक्सपान्शनचा प्लॅन आहे. एक म्हणजे आमचं ब्रँडेड रिटेल की ज्याच्यात ही आउटलेट्स येतात. ही आउटलेट्स ही फ्रँचायझी माध्यमातूनच आम्ही वाढवू. तर त्याच्यामुळे आमचा कुठेतरी आता प्रयत्न चालला आहे की या 2024चं ॲलोकेशन आमचं ऑलरेडी फ्रँचायझीचं झालेलं आहे, पण आता 2025चा जो प्लॅन बनेल तर त्याच्यात आम्हाला मागच्या वर्षीपेक्षा कदाचित जास्त अजून फ्रँचायझी द्यायचा प्लॅनिंग आमचं आता यंत्रणा उभी करतोय आम्ही त्याची. दुसरं म्हणजे डिस्ट्रीब्युशनचं मार्केट की जिकडे
नाही, पण याच्यामध्ये टियर 2, टियर 3 वगैरे असं काही तुम्ही?
सो मेजर फोकस टियर 2 वरती असेल आणि टियर 3 अजून नाही, कारण की टियर 3ला कधी कधी आम्हाला असं वाटतं की ती मॅच्युरिटी प्रोडक्टची अजून आलेली नाही की रेंज विकता येईल आणि आम्ही लोकल त्यांच्या जे 50 वर्ष 60 वर्ष काम करणारे जे हलवाई आहेत त्यांच्यापेक्षा कॉम्पिटेटिव्ह राहू शकतो का, तर अजून नाही कधी कधी राहत आहे.
ओके.
तर त्यामुळे त्या बाबतीत अजून टियर 3ला जरा आम्ही आउटलेट्सच्या बाबतीत राखीव आहोत, डिस्ट्रीब्युशन नक्की करतो तुम्ही.
पण कोणी विलफुली आलं म्हणजे टियर 3 म्हणजे छोटी शहरं तुलनेनं, तर अशी शहरं महाराष्ट्रातले किती आहेत की जे पुढच्या टप्प्यामध्ये तुम्हाला असं वाटतं की yes we can go there?
करेक्ट. तर महाराष्ट्रात मला असं वाटतं की अजून ईस्टर्न महाराष्ट्रामध्ये आम्ही त्या मानाने काही केलेलंच नाही.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये
पश्चिम महाराष्ट्रात आता प्रेझेन्स चांगला आहे, कारण की मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली तिथे आमची काही ना काहीतरी एस्टॅब्लिशमेंट असल्यामुळे सप्लाय चेन पण चांगली आहे.
जिथे एक्सक्लुझिव्ह तुमचे स्टोअर्स आहेत.
करेक्ट.
Okay.
तर औरंगाबादमध्ये एकाची दोन झाली आहेत. आता लातूर बघायला गेलं, सोलापूर बघायला गेलं, नांदेड बघायला गेलं तर तिकडे आहे, पण आता परभणीला नाही आहे, उस्मानाबादला नाही आहे, का जर का जालन्याला बघायला गेलं तर तिकडे नाही आहे. आज खानदेशात बघायला गेलं तर तिकडे सुद्धा डिमांड चांगली आहे, कारण की जळगाव मार्केट खूप चांगलं आहे. तिथे नुसतं महाराष्ट्रातलंच नाही तर मध्य प्रदेशमधनंही खूप कस्टमर येत असतो की जो प्रोडक्ट घेत असतो. धुळ्यात मार्केट चांगलं आहे. आता नागपूरला आमचे स्टोर्स आहेत, पण त्याच्यामध्ये मध्ये पण आहे.
How much चार्जिंग तुम्ही किती एक्सक्लुझिव्ह तुमच्या चितळे साठी देतात चार्जिंग?
सो चितळे बंधूंची जी काही स्टोर्स आहेत, तर त्या स्टोर्स करता आमची आता एक फिक्स फ्रँचायझी फी असते की जी 5 लाख रुपये आहे आणि त्याच्याच बरोबरीने आमची एक रिफंडेबल डिपॉझिट असतं की जे 2-2.5 लाख रुपये असतं.
राईट. ओके.
ते रिफंडेबल डिपॉझिट तुमच्या स्टॉकच्या अगेन्स्ट कुठेतरी तुम्हाला क्रेडिट देण्याकरता वापरलं जातं.
राईट.
त्याचबरोबरीने एक इंटिरियर्सची कॉस्ट जर का बघायला गेली तर साधारण एक 20 एक लाख रुपयाच्या आसपास ते येते. तर त्याच्यामुळे त्याच्यातनं कुठेतरी ते एक 700-800 स्क्वेअर फीटचं दुकान उभं करतात, 25 एक लाख रुपये त्याला लागतात की ज्याच्यातनं ते रोटेट केले जातात आणि ते रोटेट करून त्या सेलवरती साधारण आमचं ऑब्झर्वेशन आहे की 24 महिन्याच्या आत माणूस युजली ब्रेक इव्हन होतो आणि प्रॉफिटेबल पण होतो.
म्हणजे चितळेंचं एक आउटलेट पाहिजे असेल तर किमान 25 एक लाख रुपये लागेल. राईट, एक्सक्लुझिव्हली. बर. अरे वा. बर, आणि मग छोटी तालुका प्लेसेस वगैरे तुम्ही अजून विचारच नाही केला?
तालुका प्लेसेसला आत्ता आमचा प्लॅन तसं नाही आहे. आम्ही आत्ता रादर एक नवीन कन्सेप्टवरती काम करतोय, तो म्हणजे डार्क स्टोर्सवरती करतोय.
बर. Dark store.
कारण की ई कॉमर्स हा आमचा, मी म्हणलं तसं, तिसरा माध्यम आहे ग्रोथचा. एक दुसरा डिस्ट्रीब्युशनचा आहे की ज्याच्या डिस्ट्रीब्युटर्सचा आम्ही आता भारतभर अपॉइंट करायच्या दृष्टीने तयारी आमची चालू आहे. आता 10 राज्यांमध्ये आमचे ऑलरेडी डिस्ट्रीब्युटर्स आहेत, इतर राज्यांमध्ये पण आम्ही जातोय. आणि ई कॉमर्सचं आता आम्हाला असं दिसतंय की कधी कधी डिस्ट्रीब्युशन सेटअपमधनं कन्व्हेन्शनल प्रोडक्ट मुवमेंट करण्यापेक्षा ई कॉमर्सवरती टार्गेटेड मुवमेंट केली आणि एक क्रिटिकल लेवल अचीव्ह केली तर मग त्यानंतर डिस्ट्रीब्युटर्सना धंदा मिळवून देणं हे सोपं पडतं.
ओके.
डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर्स दिले किंवा डायरेक्ट दुकान काढलं तर एकाच दिवसात कस्टमर तयार होत नाही, तो बनवायला तुम्हाला वेळ लागतो. सो कधी कधी ई कॉमर्स स्वस्त पण पडतो जर का राईट पद्धतीने target केलं.
Like Zomato, like Amazon.
Correct. तर त्यामुळे नवीन मार्केट्समध्ये आम्ही पहिला आता ई कॉमर्स करतो, त्याच्यातनं डार्क स्टोअर करतो, डार्क स्टोअरमधनं फिजिकल करतो, फिजिकल झालं की डिस्ट्रीब्युशन सुरू करतो.
बर.
अशा पद्धतीचा एक थ्री प्रॉंग अप्रोच आम्ही ठेवलेला आहे.
राईट. ओके, आणि तुम्ही युरोपात पोहोचलात.
हो, युरोपमध्ये पोहोचलोय आणि युएसमध्ये पण पोहोचलोय आणि South East Asia, Australia, Africa पण आहेत.
राईट. आता एक्सपान्स या देशाबाहेर आणि देशांतर्गत महाराष्ट्र सोडून चितळे कुठे कुठे पोहोचले?
सो आता बेसिकली पंजाब, दिल्ली, नंतर मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, तेलंगणा, गुजरात, राजस्थान, महाराष्ट्र, कर्नाटका, गोवा, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये आमचा प्रेझेन्स आहे. उत्तर प्रदेशमध्ये जस्ट सुरू झाला आहे, पण काही लिमिटेड सिटीजमध्ये आता आम्ही व्यवसाय करतो तिकडे. भारताबाहेर जर का बघायला गेलं तर आमचा आता युरोप म्हणजे सगळे मिळून एक 35 एक देशांमध्ये आमचा स्टेडी एक्सपोर्ट असतो.
ग्रेट.
कधी कधी सीझनली बघायला गेलं तर तो जवळपास 50 एक देशांपर्यंत पण जातो, कारण की सीझनल डिमांड त्यांची जास्त असते. सो आफ्रिकेत बऱ्याच देशांमध्ये करतो, युरोपमध्ये बऱ्याच देशांमध्ये करतो, वेस्टर्न युरोपमध्ये आणि स्कॅन्डिनेव्हियामध्ये जास्त प्रिडॉमिनेटली करतो. ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड आहे, साऊथ ईस्ट एशियामधले देश आहेत, मिडल ईस्टमधले देश आहेत, या सगळ्यात करतो.
राईट.
आणि आता आमची एक वेगळी फुल्ली ओन सबसिडरी आहे की जी चितळे अमेरिकाज नावाने आहे. तर त्याच्यामुळे चितळे बंधू अमेरिकाज थ्रू आम्ही काय करतो की अमेरिकेत पण आम्ही आता स्टोर्स उघडायला लागलो.
अरे वा.
आमची 11 स्टोर्स या दसऱ्यापर्यंत अमेरिकेत होतील, आत्ता 9 झालेले आहेत. सो दोनची कामं चालू आहेत की जी नवरात्रीच्या आत सुरू करायची असे आम्ही आता तयारीत आहोत. आणि त्याचबरोबर तिकडच्या इंडियन स्टोर्स बरोबर काम करतो आणि सुपर मार्केट्स बरोबर पण आम्ही ऑस्ट्रेलिया आणि अमेरिकेत काम करतो.
ओके, किती एम्प्लॉईज असोसिएटेड आहेत आणि आपला टर्नओव्हर साधारणपणे आता?
सो आता साधारण 550 ते 600 एम्प्लॉईज आता फुल टाईम कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीने चितळे बंधूमध्ये काम करतात आणि टर्नओव्हरचा आता आम्ही पब्लिकली डिक्लेअर करत नाही, त्याच्यामुळे तो फिगर आता मी सांगणार नाही.
<laughs> Okay, fine. तुमच्यामुळे, चितळेमुळे शेतकऱ्यांना काय फायदा होतो असं बरेच जण म्हणतात की चितळेंचं एक सांगली आणि त्या भागामध्ये दुधाचं संकलन आहे.
बरोबर.
तर त्या तुम्ही आता म्हणाल कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगवाला मुद्दा, आता बरेच शेतकरी पण हा व्हिडिओ पाहतील, तर त्यांना तुमच्याकडनं काही एक्सक्लुझिव्हली तुम्ही त्यांना काही सजेस्ट करता का?
सो माझं असं एक मत आहे की आत्ता ग्राउंडनट ऑइलसारखी एक कमोडिटी आहे, तर ती कमोडिटी बघायला गेलो तर ती भारतात बनते.
राईट.
ती तसं बघायला गेलं तर एशियाचं ऑलिव्ह ऑइल त्याला म्हटलं जातं, कारण की ट्रान्सफॅट फ्री ऑइल आहे, ऑइल क्वालिटी त्याची चांगली आहे. फक्त फार्मा इंडस्ट्री ती जास्त वापरते, त्याच्यामुळे त्याचं एक्सपोर्ट करून रेट खूप वाढतात.
भुईमुगाची.
सो जर का ते भारतात जास्त शेतकरी उगवायला लागले तर आम्ही करेक्ट.
तर तुम्हाला भुईमुग हवा आहे.
सो ग्राउंडनट ऑइल जर का आम्ही जास्त शेतकऱ्यांबरोबर करून अजून प्रोसेस करू शकलो तर मला असं वाटतं की जास्त चांगलं न्यूट्रिशियस तळणीचे प्रोडक्ट आम्ही आमच्या कस्टमर्सना देऊ शकू. कारण की पाम ऑइल आणि ग्राउंडनट ऑइलच्या रेटमध्ये आता बघायला गेलं तर साधारण दुपटीनी ग्राउंडनट ऑइल किंमत आहे आणि आज पाम आपण एवढं परदेशातनं इम्पोर्ट करतो की ज्याच्याने देशाचीच एक इकॉनॉमिक स्ट्रेन वाढत असतो.
बरोबर.
So can we naturalise that आणि तिथे शेतकऱ्यांबरोबर काम करून त्याचं क्वांटम वाढवायला मला काम करावं असं वाटतं, कारण की ते करून भारतातले पैसे भारतात राहतील, शेतकऱ्यांना एक चांगला रोजगार त्याच्यातनं मिळू शकतो, कारण की एक फिक्स रेट त्यांना त्यांच्या आउटपुट करता मिळायला लागेल आणि न्यूट्रिशन क्वालिटी भारताची इम्प्रूव्ह होईल, की जी माझ्या दृष्टीने फूड कंपनी म्हणून आमच्या समोरचा मोठं चॅलेंज आहे.
ओके, ग्रेट. पण मग सह्याद्री ॲग्रो फार्मा सारखी कंपनी नाशिकची आहे, 3,500-4,000 कोटीचा त्यांचा टर्नओव्हर आहे.
बरोबर.
आता बऱ्याच शेतकरी कंपन्या महाराष्ट्रात फॉर्म होतात, उत्तम पद्धतीचं काम करतात.
हो, एक्सलंट.
एक शेतकरी कंपन्या काय करू शकतात? दुसरं, ॲग्रिकल्चर प्रोसेसिंग युनिट्स महाराष्ट्रात बरीच झाली. आता लातूर पट्ट्यामध्ये जर तुम्हाला ते दिसतील, सोलापुरात दिसतील, विदर्भात बऱ्याच ठिकाणी, ते तुमच्याशी कसं अप्रोच होऊ शकतात?
भरपूर आहे.
आणि तिसरा, वैयक्तिक पातळीवरती शेतकरी काही तुम्हाला अप्रोच होऊ शकतात का आणि बिझनेस पोटेन्शियल त्यांना आहे का?
सो काय आहे की जसं जसं आमचा रेडी टू ईटचा व्यवसाय वाढतोय तर त्याचबरोबरीने आम्हाला भाज्यांची रिक्वायरमेंट वाढणार आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या भाज्या मिळणं हे महत्त्वाचं आहे, कारण की बरेचदा रेडी टू ईटची डिमांड ही परदेशात जास्त आहे.
राईट.
तुम्ही मध्येच वाचलं असेल की आता आपले जे मसाल्याचे एक्सपोर्टर्स भारतातले होते त्यांना परदेशात खूप ते मसाला किंग वेगळी ब्रँड, ते दुबईचे दातार.
मसाले किंग हा.
मसालाचे जे भारतातले प्रोड्युसर्स आहेत त्यांना मध्ये बरंच बॅन झाला हेवी मेटल्सच्या करता सिंगापूर करता जपानमधनं कुठनं तरी.
हो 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 हो.
सो आता अशा अडचणी कधी कधी येतात कारण की आपल्याकडे शेतकरींबरोबर तेवढं कोऑर्डिनेटेड काम आपण करत नाही, त्याच्यामुळे ते काय पेस्टिसाइड्स वापरतायत आणि त्यांना काय नाही चालणार आहेत मार्केटमध्ये ह्याचं कम्युनिकेशन कधी कधी नसतं. सो जर शेतकऱ्यांबरोबर नीट काम करू शकलो तर आम्हाला आमचा हा जो काही रेडी टू ईटचा बिझनेस पुढच्या वर्षभरात अजून वाढवायचा आहे आणि त्याच्यात एक्सपोर्ट करायचं आहे आणि एक्सपोर्ट क्वालिटीचे प्रोडक्ट आम्हाला द्यायचे आहेत की जिकडे परदेशातले कायदे फूड अँड ड्रगचे पण जे कधी कधी आपल्यापेक्षा स्ट्रिक्ट आहेत ते पाळले गेले पाहिजेत, तर ते कोऑर्डिनेशन आम्हाला शेतकऱ्यांबरोबर करायला आवडेल.
खूपच स्ट्रिक्ट आहे.
आणि मला सह्याद्रीची तर कल्पना आहेच आहे, तर तशाच कंपन्यांबरोबर अजून जास्तीत जास्त काम करता यावं.
तर तुमच्याशी अप्रोच व्हायचं असेल तर?
सो आमची एक त्याची टीम आहे, त्या दृष्टीने आमच्याकडे इंटरनली एक बॅकवर्ड इंटिग्रेशन करण्याकरता एक वेगळं टीम पूर्ण फुल टाईम काम करत असते. क्वालिटी कंट्रोल पण त्याच्यात एक भाग येतो. So we are more than open to see it कसं करता.
ग्रेट.
येईल ते.
सो इंद्रनील, आता हे जे मार्केट आहे ह्याचा बिझनेस प्रॉस्पेक्ट आफ्टर 10 years का विजन 2020 आपण बघू, 20 इयर्स नंतर काय असेल? तुम्ही ज्या व्यवसायात आहात आणि महाराष्ट्रातले जे तरुण तुम्हाला आता बघतायत त्यांना तुम्ही काय सांगाल? छोट्या छोट्या पातळीवरती ते काय करू शकतात?
सो मला काय वाटतं की महाराष्ट्रात बघायला गेलं तर आपली फूड बिझनेस किंवा फूड ॲग्री बिझनेस जो आहे तर त्याचं लँडमास भरपूर आहे, क्वांटम चांगला आहे, आपल्याला पोर्ट्सची अवेलेबिलिटी चांगली आहे आणि जोपर्यंत माणूस जिवंत आहे तोपर्यंत माझ्या दृष्टीने माणूस खायचं कधी थांबणार नाही.
करेक्ट.
तो काय खातोय हे बदलत जाणार आहे आणि ते बदल करणं काळानुसार हे मॅन्डेटरी आहे, ते सगळ्या ब्रँड्सना करता येईल. सो आज आपण आपले कल्चर, आपलं एस्पेशली मिलेट्स जे आहेत या सगळ्या प्रोडक्ट्सना घेऊन ग्लोबल मार्केट कसं कॅप्चर करू शकतो याच्यावरती महाराष्ट्राच्या युथनी बघावं, कारण की तशा फूड ब्रँड्सची ई कॉमर्सच्या माध्यमातून एका रात्रीत ब्रँड बनवता येतो की जो कधी कधी चितळे बंधूंना 70-75 वर्ष लागली. सो तसे ब्रँड्स करून जर का क्वालिटी दिली तर जगभरात मार्केटला काही कमी नाही. आणि मला तेच दिसतं की फ्युचर जे आहे हे हेल्दियर गोष्टींकडे जात जाणार आहे.
ओके.
आणि ते जायचं दुसरं एक कारण असंही आहे की जसं जसं पर कॅपिटा इन्कम भारताचं वाढेल तसं discerning buyer will become more. तर त्याच्यामुळे त्यांना ह्याची काळजी आहे की माझ्या पोटात काय जातंय, माझ्या घरच्यांना काय खायला घालतोय. सो तुम्ही कसं कसं क्वालिटेटिव्ह इम्प्रुव्हमेंट करू शकता की ज्याच्यात इन्क्रिमेंटल असेल नाहीतर रेव्होल्युशनरी असेल, या दोन्ही पद्धतीच्या मार्केट्सना जागा होईल आणि ते कन्सॉलिडेट होऊन एक ग्लोबल मार्केट प्लेस होईल.
मग डोमेस्टिकमध्ये संधी किती आणि इंटरनॅशनल संधी किती आहे?
डोमेस्टिकमध्ये संधी आत्ता आहे, पण त्याच्या बाबतीत लिमिटेशन काय आहे की आपल्याकडे जसं म्हणतो की जर 50 किलोमीटरला भाषा आणि पॅलेट बदलतं तर त्यामुळे ते करताना स्टँडर्डाइज प्रोडक्ट केले तर डोमेस्टिक मार्केट खूप चांगलं कॅप्चर करता येतं.
हो.
आणि ते करताना जर मार्केटिंगची स्ट्रॅटेजी बघायला गेली तर ती रेड ओशन स्ट्रॅटेजी होती, कारण की प्रत्येक ठिकाणी रिजनली स्ट्रॉंग प्लेयर्स खूप आहेत. तर बरेचदा मला असं वाटतं की छोट्या ब्रँड्सना एक्सपोर्ट मार्केटमध्ये डॉलरच्या अगेन्स्ट इन्कम मिळालं तर त्यांची स्टॅबिलिटी पण चांगली होते, त्यांना एक फायनान्शियल बॅकबोन त्यांचा इम्प्रूव्ह होतो. आणि तिकडे जेव्हा ते चालतंय तेव्हा जशी जशी भारताची इकॉनॉमी वाढते तसं अर्बन मार्केट्समध्ये त्यांना मार्केट मिळायला लागतं, कारण शेवटी अर्बन कस्टमर जास्त खर्च करतो कम्पेअर टू रुरल कस्टमर. आणि जसं जसं त्याचं पेनिट्रेशन होईल की जिकडे रुरल पर कॅपिटा इन्कम वाढत जाईल तसं माझ्यामते अर्बन ब्रँड घेणं हे कुठेतरी त्यांचं नॅचरल नेचरच होऊन बसतं, की जे आम्ही UP सारख्या स्टेट्समध्ये पाहतोय की जिथे त्यांना महाराष्ट्रात घेतलेलं ब्रँड आहे का मग आम्ही करू ट्राय, अशा पद्धतीचं त्यांचं कुठेतरी एक असोसिएशन आहे, कारण की ती लोकं आपल्याकडे मायग्रंट्स म्हणून आलेली लोक.
ओके. इंद्रनील आणि त्यांचं कुटुंब हे अनेक अर्थाने एक विद्यापीठच आहे आणि म्हणून मी खूप छोटे छोटे तपशील घेतो. What are the challenges, Indranil?
माझ्या मते मेन चॅलेंज हा आहे की ओव्हरऑल आत्ता ज्या पद्धतीने इंडिया is transforming, ते ट्रान्सफॉर्म होत असताना आज ग्रासरूटपर्यंत कसं पोचावं आणि फूड प्रोडक्ट की जिकडे एक्सपायरी आहे कमीत कमी वेळेत कसं पोचावं, हा मोठा चॅलेंज आहे. आणि तो मोठा चॅलेंज जर का ओव्हरकम करायचा असेल तर ते करायला आम्हाला डिसेंट्रलाइज मॅन्युफॅक्चरिंग करणं आवश्यक आहे, की जे आत्तापर्यंत आम्ही कधी केलेलं नाही, आम्ही सगळं Centralise करतो.
Okay.
तर डिसेंट्रलाइज करायचं म्हटलं तर प्रत्येक वेळेस आम्हीच कॅपेक्स करण्यापेक्षा आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग केलं तर कसं होईल हा एक पुढचा प्रश्न येतो.
Okay.
पण कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग केलं तर आपली स्पीड ऑफ जस्टिस डिलिव्हरी इतकी स्लो आहे की कॉन्ट्रॅक्ट जर का तुटलं किंवा ऑनर केलं नाही तर डिसऑनर झालं तर तिथे ब्रँडला धक्का लागेल, पण लिगल निर्णय मिळणार नाही.
हम्म.
सो त्यामुळे overall legal implications of food businesses किती स्ट्रॉंग करता येऊ शकतील हा माझ्या दृष्टीने फूड बिझनेस करताचा सर्वात मोठा चॅलेंज आहे.
हम्म.
तो जितका स्ट्रॉंग होईल, जितका रोबस्ट होईल आणि जितका त्याचे स्पीड जस्टिस डिलिव्हरीचा इम्प्रूव्ह होईल, माझ्यामध्ये अजून फूड बिझनेसेस यायला लागतील. कारण की कॉम्प्लिकेशन ऑफ लॉ हे कधी कधी फूड बिझनेसना बंधनकारक ठरतं वाढवायला.
हम्म. हम्म. दुपारी झोपता की नाही?
दुपारी नाही झोपत.
<laughs> दुपारी नाही झोपत. हं?
दुपारी झोप कधीतरी सुट्टीच्या दिवशी जेवलो दुपारी तर नक्की, पण युजली मी दुपारी जेवणच करत नाही, त्याच्यामुळे झोपायचा प्रश्न येत नाही. असं आहे, जेवलो तर झोप येते असं आहे.
हम्म. <laughs> तुमच्याबद्दलच्या क्रिस्पी असलेल्या आणि विनोदपूर्ण पाट्या चर्चा काय असते चितळेंच्या बद्दलची? <laughs>
नाही, ऍक्च्युली काय की त्या कधी कधी पाट्या आमच्या नावावर खपवल्या जातात असं मला वाटतं.
कुठल्या खपवल्या पाट्या अशा?
म्हणजे आमची कुठेही शाखा नाही, ही पाटी जी आहे ती खरं तर आमची नाहीच आहे, कारण की 1956 सालापासून चितळे बंधूंच्या दोन शाखा तर होत्याच आणि 1989 सालीच पहिली फ्रँचायझी दिल्यामुळे आम्हाला तसं फ्रँचायझिंग करणं हे काय नवीन नाही.
अच्छा. हा.
आता 30हून जास्त वर्ष आम्ही ते करतोय. फक्त त्यामुळे कधी कधी ती आमची कुठेही शाखा नाही, ही जी काय आमच्यावरती एक लागलेली पाटी आहे ती मला कधी कधी पटत नाही. बाकी बऱ्याच पाट्या त्या मायामध्ये स्टँडर्डाईज असतात, त्या पचवायला पुणेकरांना नसले तर अवघड जातं. तर आम्ही आता पाट्या कमी केल्यात.
पण काही सार्कॅस्टिक विनोद होतात, ते सार्कॅस्टिक सोडून फार एखादा मनाला लागला विनोद असं कधी झालं
नाही असं कधी, पण मला असं वाटतं की ते सार्कॅस्टिक विनोद जे आहेत ना ते खरं सांगायचं तर खूप एम्पॉवरिंग असतात.
नाही ना? हा.
म्हणजे लोक आम्हाला तेवढं जवळचं समजतात की ते आमच्यावरती विनोद करू शकतात.
अरे वा.
म्हणजे फूड ब्रँड म्हणून जेव्हा इमोशनल कनेक्टचा भाग येतो, की जसं मी मगाशी म्हटलं की ते एक्सपिरियन्स इमोशन आहे, तर तसं आम्ही कुठेतरी लोकांच्या इमोशनमध्ये आहोत हे माझ्या दृष्टीने खूप रिअश्युरिंग फॅक्टर आहे.
हम्म. हम्म.
आता जवळच्यांचीच थट्टा करतो आपण, परक्यांची नाही करत, ट्विटर नसलं तर. तर त्यामुळे मी ते कॉम्प्लिमेंट समजतो ना.
राईट. पण मग पुण्यातली मंडळी दुपारी झोपतात, हे हा कॉन्सेप्ट खरा आहे आज तरी?
आता नाही राहिलेलं तसं असं मला वाटतं.
नाही ना? पुणे बदललं तशा अर्थाने.
पूर्वी तसं होतं, कारण की पुण्याची बाजारपेठ ही लक्ष्मी रोडच होती आणि लक्ष्मी रोडचे बरेचसे व्यापारी जे होते ते लक्ष्मी रोडच्या जवळ राहायचे आणि कम्प्युटरायझेशन नव्हतं, सिस्टीम्स नव्हत्या, त्याच्यामुळे हिशोब कसा ठेवायचा हा मेजर चॅलेंज असायचा.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे दुपारी जेवायला गेलं तर बंद, आणि मग एक बंद तर सगळेच बंद, कारण कोणी यायचंच नाही त्या मार्केटमध्ये.
हम्म. हम्म.
आता डिजिटल मार्केट प्लेस जेव्हापासून इमर्ज झाले आहेत आणि पुण्यात पण एक कॉन्ग्रुएन्स कॉस्मोपॉलिटन कल्चरचा आलेला आहे.
हम्म.
आता तुम्ही अवेलेबल नसलात तर तुमचाच लॉस ऑफ सेल असा आहे, त्याच्यामुळे 24 तास कसा धंदा करता येईल हे बघणं आवश्यक आहे असं मला वाटतं.
हम्म. Indra, you are so smart. म्हणजे मी तुमच्या जाहिरातीची निवड, तुमचा ब्रँड अँबॅसेडर ज्या पद्धतीने तुम्ही निवडला, सचिन आहे तो मूळचा मुंबईकर आहे, आपल्या सगळ्यांच्या मनात आहे तो. जो ऍक्टर आहे तो विदर्भातला आहे, मधले जे आहेत ऍक्टर ते सिनियर सिटीजन आहेत, ज्याचा तुमचा ग्राहक म्हणून खूप कनेक्ट. सो ही जी थॉट प्रोसेस आहे ती तुम्ही स्वतः ठरवता का तुम्हाला ॲडवायझर करणारे कमर्शियल व्यावसायिक पातळीवरचे लोक आहेत?
सो माझ्यापेक्षा जास्त मी असं म्हणेन, माझा ह्याच्यात मोठा वाटा जो आहे तो माझ्या वडिलांचा आहे.
ओके.
माझे वडील आणि माझा चुलत भाऊ केदार दोघंही जण त्या दृष्टीने आर्टिस्टिकली माझ्यापेक्षा खूप जास्त प्रोग्रेस आहेत असं मी म्हणेन.
Okay.
आणि कुठेतरी कशा पद्धतीने थीम किंवा स्क्रिप्ट ऐकली तर ती इमोशनली पोचेल लोकांपर्यंत, ही वळवायची ही नॅक त्यांच्याकडे माझ्यापेक्षा चांगली असं मी म्हणतो.
Right.
Normally कुठलीही ब्रँड फिल्म करायची असेल तर मी सगळ्यांना एका रूममध्ये बसवतो, सगळ्यांचं ऐकतो आणि त्या दृष्टीने त्या दोघांचं मत जे असतं त्याला जास्त प्राधान्य देतो, कारण की I think ते वयानुसार सुद्धा ते दोन्ही पिढ्या पाहतात माझ्यापेक्षा.
They are the masters.
सो मी अजून probably younger side of the spectrum पडतो. सो आणि त्यांना ते कळतं, तर मग letting the best do their job is I think the responsibility असं मला.
Why Sachin?
आम्ही जेव्हा महाराष्ट्राच्या बाहेर जात होतो तर तेव्हा आम्हाला कुठेतरी लक्षात आलं की ब्रँड व्हॅल्यू ही एका लिमिटेड जॉग्राफीच्या पलीकडे नाही आहे आणि मग ती नसेल तर आपला प्रोडक्ट किराणा मालाच्या दुकानात तिथल्या कस्टमर का पिकअप करेल? मग ते करताना कुठेतरी ब्रँड अँबॅसेडर पाहिजे, कारण की त्याच्याने तुमच्याबद्दलची ऑथेंटिसिटी इम्प्रूव्ह होते. की आता सचिनवाला पॅकेट असं आम्ही बेसिकली अंदाज ठेवला की ज्याच्यानी पिकअप वर्सेस नुसता चितळे बंधूंचा लोगोचं पॅकेट, तर झारखंडमध्ये सचिनवाला packet will be picked up likely more than just Chitale Bandhu packet.
Okay.
मग हा बदल जो असेल तर तो करण्याकरता मग कोण ब्रँड अँबॅसेडर पाहिजे? मग आम्ही विचार केला की कॉन्ट्रोवर्शियल कोणी नको, बॉलिवूडमधलं कोणी नको, मग आपण ॲज अ फॅमिली बिझनेस आहोत तर फॅमिली सेंट्रिक ॲस्पिरेशनवाला कोणतरी कोण चेहरा आहे तर तो बघूयात. मग तिकडे आणि त्यात मराठी पाहिजे, कारण की शेवटी आम्ही बेस्ट ऑफ महाराष्ट्र या माइंडसेटनेच जातोय की महाराष्ट्रानेच आम्हाला मोठं केलेलं आहे, त्या दृष्टीने ती महाराष्ट्राची ओळख अजून किती जॉग्राफीजमध्ये पोहोचवता येईल हा कुठेतरी आम्ही प्रयत्न करतो. मग तशी दुसरं महाराष्ट्राची ओळख एवढी मोठी ग्लोबल पातळीवर नेणारा दुसरी कुठलीच व्यक्ती नाही असं मला वाटतं.
Right.
सो ते असोसिएशन आम्हाला खूप नॅचरल झालं. त्याच्याकरता आम्ही एक 2 वर्ष प्रयत्न केले, चर्चा केली, बरेच आम्ही आमच्याकडे इंटरनली बदल केले, कारण की हा खर्च परवडणार कसा हे इथपासून सगळे प्रश्न आमच्याकडे आमच्याच बोर्डने उपस्थित केलेले होते. सो ते चॅनल जेव्हा झालं तेव्हा आम्ही मग या गोष्टींना पुढे गेलो.
तर सचिन सहजासहजी तयार झाले?
आम्हाला त्याच्याकरता त्यांच्याशी बरेच संवाद साधायला लागले.
It is so choosy what I have.
आमच्याच बरोबरीने एक मध्यस्थही होते की ज्यांना या बाबतीत आम्ही अपॉइंट केलं होतं कन्सल्टंट म्हणून, आणि I think त्यांनी हे सगळं फॅसिलिटेट करून दिलं असं.
राईट. 75 वर्षाचं तुमचं सेलिब्रेशन कसं असणार?
सो कसं आहे की हे वर्षभरच आमचं सेलिब्रेशनच्या दृष्टीने आहे चालू. कुठेतरी सुरुवात जी झाली ती आत्ता ऑगस्टमध्ये मागच्या महिन्यात झाली, कारण 75 वर्षात आम्ही पदार्पण केलं. मेजर जे काही सेलिब्रेशन आम्ही सुरुवात केली ती ही होती की आम्ही आमच्या सगळ्या वर्कर्सना एक एक्स्ट्रा सॅलरी दिली आणि म्हणजे बोनस सोडल्यास ही एक एक्स्ट्रा होती, कारण की आज त्यांच्यामुळे कुठेतरी ही इकोसिस्टम उभी आहे.
अच्छा.
तर त्याच्यामुळे जे आपल्या घरातले आहेत त्यांना पहिल्यांदा आपण कसं एक रिवॉर्ड करू शकतो या दृष्टीने एक मॉनिटरी गेन दिला आणि ते दिसतं आम्हाला आमच्या लोकांना खूप आवडलं. दुसरं म्हणजे एक कुठेतरी आता चितळे कधी पब्लिकली बोलायचेच नाही, तर ते जरा transformation करायच्या दृष्टीने आम्ही करायला लागलो.
You are so vocal. Okay.
कारण मलाच पूर्वी एकदा अनुभव आला, मी भारतात परत आल्यानंतर की मला एक मुलगा सांगत होता, अरे चितळेंनी सगळा व्यवसाय विकला.
<laughs>
तर मी म्हणलं अरे आपण कोणी बोलतच नाही म्हणून हे परसेप्शन नव्हतं. तर त्याच्यामुळे we need to be visible.
Okay.
So he visibility सगळ्या स्तरांवरती कशी इम्प्रूव्ह करता येईल याच्यात मी, केदार सगळेच जण थोडं एक स्टेप एक्स्ट्रा घेतोय. आणि आता मेजर जो बदल दिसेल तर तो हा असेल की दिवाळी झाल्यानंतर आमच्या डीलर्स, डिस्ट्रीब्युटर्स, आमचे फ्रँचायझी ओनर्स या सगळ्यांचं जे काय ॲन्युअल एक इव्हेंट असतो की जिकडे त्यांच्या परफॉर्मन्स, त्यांच्या ओव्हरऑल अचिव्हमेंट्स या सगळ्यांकरता आणि पुढच्या वर्षी काय होणार आहे या रिवॉर्ड असेल, तर त्या कार्यक्रमालाच आणि आमच्या या नवीन फॅक्टरीचं आणि या फॅक्टरीचं जे काय मर्जिंग होईल याच्या इनॉग्रेशनच्या इव्हेंटला सचिन येतील. तर त्याच्यामुळे ते एक इंटरॅक्शन आमच्या टीमबरोबर त्यांचं होईल की जिकडे त्यांनी आमच्या लोकांना इन्स्पायर करावं असा दुसरा प्लॅन आहे.
अरे वा.
आणि मग पुढच्या वर्षी काही गोष्टी असतील की ज्या जास्त कल्चर ड्रिव्हन असतील आणि आमच्या कस्टमर्स करत असतील, ते पुण्यात असतील.
ते पुण्यात असतील. आणि कौटुंबिक पातळीवरती?
कौटुंबिक पातळीवरती आमच्याकडे आमच्या मोठ्या काकांच्या घरी एक पूजा असते, ती झाली. त्याचबरोबरीने त्या दिवशी सगळी फॅमिली एकत्र आली होती. त्याच्यामुळे खूप वर्षानंतर असं झालं की सगळीकडचे लोक एकत्र आले आणि तो इव्हेंट झाला आणि I think ते वर्षभर तर चालूच राहील काही ना काहीतरी पद्धत.
चला, मनपूर्वक शुभेच्छा आणि तुमच्या अशाच वाटचाल पुढे चालत राहो, तुमची सेंचुरी व्हावो, द्विशतक हो आणि पुन्हा आपण बोलतच राहो.
येस.
बघा, आमचा हा प्रयत्न आहे, ही काही चितळेंची जाहिरात नाहीये, चितळेंनी काही प्रमोशनसाठी आम्हाला बोलवलेलं नाहीये. मुद्दा हा आहे की मराठी जगतातले असे उद्योगपती जे महाराष्ट्राला दिशा देऊ शकतात ते NDTVवरती दिसायला हवेत. आणि म्हणून तुम्ही बघितलं की जगातलं सर्वात मोठं रूफटॉप ते तुम्ही NDTVवर बघितलं, AIचे सगळे प्रयोग तुम्ही NDTVवरती बघितले, देशमुखांची लॉन्ड्री पण तुम्ही NDTVवरती बघितली. आणि ही जी आमची मालिका आहे ना ती अशीच सुरू राहणार आहे. म्हणून तुम्ही हे टीव्हीवरती बघत आहात तिथे कमेंट्स नाही करताना, पण या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स जरूर पोस्ट करा. जर त्या कमेंट्स आम्हाला पुन्हा असं वाटलं की इंद्रनील यांच्याकडे जाऊन त्याचीही उत्तर आपण घ्यायला हवीत तर ती सुद्धा आम्ही जरूर घेऊ. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.